नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकालनी चार हजार सहाशे अकरा क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे दोन हजार सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाली दोन हजार पाचशे साठ क्विंटल किमान दर आहे चारशे कमाल दर आहे तेराशे सर्वसाधारण दर आहे आठशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली नऊ हजार दोनशे पंचवीस क्विंटल किमान दर आहे सातशे कमाल दर आहे दोन हजार सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये यापुढील पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अहकली अकरा हजार एकशे एकाहत्तर क्विंटल किमान दर आहे चारशे कमाल दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये